आजची गोष्ट अलुबुखारची बी. आईनं मुलांसाठी अलुबुखारची फळं आणली होती. आज पहिल्यांदाच आईने ती आणली होती बरं का. ती फळं ताटात काढून टेबलावर ठेवली. घरामध्ये सोनू, मोनू आणि बंडू अशी मुलं होती. यापैकी बंडूनं ती फळं पाहिली. त्याने कधीच आलूबुखार पाहिलं नव्हतं. कशी मस्त दिसत होती फळं, गोल गोल, लाल आणि थोडी काळसर रंगाची. त्याचा गुळगुळीत स्पर्श त्याला हात लावावासा वाटत होता. बंडूच्या तोंडाला आता तर पाणी सुटलं. कधी एकदा ती खातोय असं त्याला झालं होतं. तो बराच वेळ टेबलाभोवती घुटमळत राहिला. त्याला आलूबुखार खाण्याची आता खूपच इच्छा झाली. त्या खोलीत कोणीच नव्हतं असं पाहून त्याने पटकन एक आलूबुखार तोंडात टाकलं. एकदम काही खाता येईना. परत काढलं आणि लपून लपून खाल्लं. आंबट गोड असा गर होता त्यात. जेवायच्या वेळेस आईच्या लक्षात आलं की एक आलूबुखार कमी आहे. तिनं जेवताना सर्वांना विचारलं, तुमच्यापैकी कोणी आलूबुखार खाल्लं? सगळ्यांनी उत्तर दिलं, नाही, आम्ही नाही खाल्लं. बंडूला भीती वाटत होती, पण तोही म्हणाला, नाही, मी नाही खाल्लं. बाबा म्हणाले, तुमच्यापैकी एकाने कोणीतरी नक्कीच आलूबुखार खाल्ले. आलूबुखारमध्ये बी असती आणि ती कशी खायचं हे माहीत नसेल आणि बी पोटात गेली तर पोटातून दुसऱ्या दिवशी झाड उगवतं आणि मला त्याची काळजी वाटते. आता बाबांचं हे बोलणं ऐकून बंडूचा चेहरा तर रडकाच झाला. तो म्हणाला, मी बी नाही खाल्ली, मी ती खिडकीतून फेकून दिली. मग काय, सगळे हसू लागले. पण बंडूला रडू आलं. तो रडायला लागला. आईने त्याला जवळ घेतलं. बंडू, एकट्याने खाताना काय वाटत होतं? आई ग, भीती वाटत होती, पण खावंसं वाटत होतं. आई म्हणाली, बंडू, सगळ्यांसाठी आणलेला खाऊ एकत्र खायचा, त्यात खूप मजा असते.